आज दिनांक तीस ऑगस्ट रोजी श्रीमती मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालय येथे सांस्कृतिक विभागाकडून खेळ मंगळागौरीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालयात दरवर्षी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातात. तसेच दरवर्षी विविध गुणदर्शन कार्यक्रमही आयोजित करण्यात येत असतात. यावर्षी पहिल्यांदाच सांस्कृतिक विभागातर्फे खेळ मंगळागौरीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालयाच्या B A, B Com, B B A, B C एच्या एकूण साठ विद्यार्थिनींनी या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. गेली पंधरा दिवसापासून मंगळागौरीच्या या खेळाचा सराव विद्यार्थिनी कॉलेजच्या वेळेनंतर करत होत्या. एकूण सहा मंगळागौरी गाणी खेळासहित सादरीकरण केले गेले. तसेच एक श्रावणगीतही सादरीकरण झाले. मंगळागौरीच्या या खेळाचे पारंपरिक खेळ, स्त्रियांच्या अंगचे कला, धार्मिक महत्त्व पुढील पिढीला समजावे, त्याचा आनंद घेता यावा यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचे प्राध्यापिका डॉक्टर उर्मिला क्षीरसागर यांनी सांगितले. हा कार्यक्रम पाहण्यासाठी या कॉलेजच्या विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. घागर घुमू दे घुमू दे, खेळात जीव ह्यो रंगू दे, पोरी पिंगा ग पोरी पिंगा अशा रिमिक्स गाण्यावर, तसेच लाट्याबाई लाट्या, अडवळ घुमू दे पडवळ घुमू दे, काठवट कणा चौघीबाई सुना अशा विविध गाण्यांवरती या कार्यक्रमाचे सादरीकरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी बाईपण भारी देवा या गाण्यावर सहभागी विद्यार्थिनींनी या कार्यक्रमाचा समारोप केला. या कार्यक्रमाचे आयोजन मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Anil Sukte, doctor Nandini Kale, P D Mane, Sucheta Murundkar, Rajlakshmi Patil, Manisha Hake, Sonali Desai यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
मी रत्नश्री पाटील, मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालय या विद्यालयामध्ये शिकत आहे. यावर्षी आमच्या कॉलेजमध्ये मंगळागौर या हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा का हा कार्यक्रम सांस्कृतिक विभागातर्फे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची आम्ही पंधरा दिवसापासून तयारी करत होतो आणि ही तयारी करताना आमच्या ग्रुपमध्ये, आमच्या सगळ्यामध्ये एवढ्या अशा गमती जमती झाल्या की आम्हाला असं खूप लहान जुन्या काळाच्या ज्या बायका बायका त्या साडी नेसत होत्या, त्यांनी नऊवारीमध्ये दिवस दिवसभर राहत होत्या आणि आम्हाला एक दिवस काढायचं म्हणजे हे झालं होतं की आज आमचा हा कार्यक्रम आम्ही मुलींसमोर आमच्या कॉलेजसमोर सादरी सादर करण्यात सादरीकरण झालं त्याचं. आणि हा कार्यक्रमात आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. जुने खेळ कसे होते, मंगळागौरमध्ये काय काय होतं, मंगळागौर म्हणजे काय, ती का सादर करण्यात येते, याची सर्व माहिती आम्हाला कॉलेजने दिली होती. त्यामुळे आम्हाला कार्यक्रम खूप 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 आवडला आणि आमच्या कॉलेजने हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी आयोजित करावा ही मी कॉलेजला विनंती करते आणि सुकटे सरांनी आम्हाला या कॉलेज ह्या कार्यक्रमाची परवानगी दिल्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. सगळ्यांना पारंपरिक खेळ आणि पारंपरिक वेशभूषा याचा आम्हाला आज खूप आनंद घेण्यात आला. धन्यवाद.